नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
माजी नगरसेवक रणजीत जोशी यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व ज्येष्ठ नागरिकांना एकत्र येऊन जेवणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. तसेच वाढदिवसाचे औचित्य साधत डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे यांचा कार्य अहवालाचा कार्याची माहिती दिली. तसेच प्रभागातील सर्व नागरिक तसेच ज्येष्ठ नागरिकांना कार्य अहवालाचे वाटप देखील केले. यावेळी ज्येष्ठ नागरिकांनी खासदारांचे कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीचे यश मिळो तसेच त्यांना मंत्रिपद मिळावे अशी इच्छा देखील व्यक्त केली गेली.
मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी वेळात वेळ काढून माझ्या वाढदिवसाला इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि ज्येष्ठ नागरिक शास्त्रीनगर शहरकर काका असतील, म्हणजे इतर ज्येष्ठ नागरिक जे काय आपले आहेत, पाटकर साहेब वगैरे, सर्वांचं नेहमीच आम्हाला सहकार्य असतं. तर असंच तुमचं सहकार्य आणि आशीर्वाद हे नेहमी आमच्या पाठीशी राहावं. आवटी काका आहेत, सर्वांची नावं काय मी घेत नाही, परंतु कोणाचं नाव राहिलं असेल तर चुकून माफी असावी. तर तुमचं सर्वांचा आशीर्वाद असंच राहावं ही सदैव मी प्रार्थना करतो देवाकडे, आपल्याकडे, की आपण सदैव माझ्या पाठीमागे असे उभे राहावे.
माझं नाव रमेश हरिभाऊ शहरकर. मी शास्त्रीनगर ज्येष्ठ नागरिक संघ याच्यामध्ये सल्लागार आहे. तिथे 4-5 वर्षे मी अध्यक्ष होतो. आणि आज
एक मिनिट थांबा, थांबा. समोर बघा. एक मिनिट, एक सर, सर, परत घ्या लागेल.
आज माननीय श्री रणजीत जोशी यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक इथे जमलेलो आहोत. त्यांना आम्ही खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि माननीय श्री डॉक्टर श्रीकांत शिंदे जे खासदार आहेत, त्यांनी डोंबिवलीकरता विशेषतः अनेक विकास कार्य केलेली आहेत, काही हॉस्पिटल्स काढलेले आहेत. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे की जो नेहमी वाहतुकीकरता अडथळा व्हायचा, ठाण्याला जायला जी खूप अडचण व्हायची, तो माणकोली ब्रिज जो आहे तो त्यांनी अगदी खूप धडाडीने आणि अनेक संकटांना त्याच्यावरती मात करून तो त्यांनी पूर्ण केला आहे. याच्याबद्दल आणि त्यांनी अनेक जी विकास कामं केलेली आहेत याच्याकरता मी सर्वांना आवाहन करेन की डॉक्टर श्रीकांत शिंदेंना जे लोकसभेकरता उमेदवार उभे आहेत त्यांना जास्तीत जास्त मताने निवडून द्यायचं. आणि आपण अशी पण त्यांच्याकडे शिफारस करूया केंद्राकडे की त्यांचं एकूण योग्यता बघता आणि दुसरी टर्म तिसरी टर्म बघता त्यांना केंद्रामध्ये मंत्रिपद मिळावं. आणि हा जो रणजीत जोशींनी अहवाल हे केलेला आहे तो वाचला आम्ही, खूप छान अहवाल आहे, विकास कार्य. धन्यवाद.
Bureau report, Indian TV news, Dombivli.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.